संग्रामपूर तालुक्यातील पेसोडा पुर्णा नदी पात्रामधून दररोज दिवसाढवळ्या राजरोसपणे अवैधरित्या सुरू असलेल्या वाळू वाहतुकीला तात्काळ बंद करण्याच्या मागणीचे निवेदन किसान सेना संग्रामपूर तालुक्याच्या वतीने आज दिनांक 28 डिसेंबर रोजी संग्रामपूर तहसीलदार यांना देण्यात आले आहे. संग्रामपूर तालुक्यातील पेसोडा पुर्णा नदी पात्रातून दिवसाढवळ्या शेकडो ब्रास रेतीचे उत्खनन होत असून दररोज 20 ते 25 वाहने टिप्पर किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेकडो ब्रास अवैधरित्या किणीच्या सहाय्याने वाळूची तस्करी होत असून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडविला जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पेसोडा नदीपात्रापासून अवघ्या 3 ते 4 किलोमीटर अंतरावर कवठळ गावात महसूल विभागाचे तलाठी कार्यालय उपलब्ध असून संबंधित तलाठी व मंडळ अधिकारी या बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून राजरोसपणे ही वाहतूक सुरू आहे. तसेच महसूल प्रशासन सुद्धा या गंभीर बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे, असे दिलेल्या निवेदनात नमूद आहे. गत 2 ते 3 महिन्यांपासून या नदीपात्रात मोठमोठे उत्खनन झालेले खड्डे पडले आहेत. या कालावधी दरम्यान वाळू वाहतुकीची कोणतीही कार्यवाही संबंधित महसूल विभागामार्फत झालेली दिसून येत नसल्याने किंवा महसूल विभाग मूग गिळून गप्प असल्याने शासनाचा लाखो रुपयांचा निधी महसूल बुडत आहे, एवढे मात्र निश्चित. त्यामुळे तात्काळ पेसोडा येथील पूर्णा नदीपात्रातून होणारी अवैध रेती वाहतूक तात्काळ थांबवावी, अन्यथा येत्या 3 दिवसानंतर संग्रामपूर तहसील कार्यालयात लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आलेला आहे. निवेदन देतेवेळी शिवसेना किसान सेना तालुका प्रमुख अमोल ठाकरे, शुभम घाटे, शहर प्रमुख विजय मारोडे, उपतालुका प्रमुख राहुल मेटांगे, तालुका संघटक रामदास मोहे, पंकज मिसाळ, सरपंच शेख वसीम, शेख लुकमान, माजी सरपंच धनंजय अवचार, मुरली इंगळे, धनसिंग ठाकूर, नंदकिशोर अढाव, मंगला दाते, जितूभाऊ तायडे प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
संग्रामपूर तालुक्यातील लिमखेड पेसोडा या रेती घाटामध्ये गत 3 ते 4 महिन्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये रेतीचा उपसा चालू आहे. संबंधित तलाठी मंडळ अधिकाऱ्यांचे जे कार्यालय आहे ते अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असताना सुद्धा संबंधित तलाठी व मंडळ अधिकारी यांना फोन त्यातील त्या गावातील नागरिक असो, राजकीय पदाधिकारी असो किंवा इतर माझे पत्रकार बांधव असो, हे जेव्हा तहसीलदार साहेब किंवा तलाठी मंडळ अधिकारी यांना फोन करतात की साहेब, लिमखेड पेसोडा या रेती घाटामध्ये केनी मशीन तसेच रेतीचा अवैध उत्खननाचा व्यवसाय म्हणजे धंदा, गोरख धंदा चालू आहे, त्यावेळी संबंधित तहसीलदार कुठल्याच व्यक्तीचा फोन उचलत नाही. यावरून सरळ स्पष्ट असं दिसते की संबंधित महसूल विभागाचे आणि रेती माफियांचे आर्थिक देवाणघेवाण असल्यामुळे ते संबंधित तहसीलचे तहसीलदार किंवा संबंधित त्या गावचे तलाठी मंडळ अधिकारी कारवाई करत नाही. यांची जर अशीच जर हे दादागिरी जर रेती माफियांची सुरू राहिली तर याला नक्कीच शिवसेना किसान सेनेच्या वतीने मी अमोल ठाकरे तीव्र आंदोलन छेडेल आणि त्या गावातील रेती मी बंद करेल.